की स्वर जरी सारखे असले, आरो अवरो सारखाच असेल, तर उच्चारामुळे राग बदलतो. किती नाजूक गोष्ट आहे, म्हणजे किती सांभाळून गायला पाहिजे राग. आपण बेधडक गाऊन मोकळे होतो, त्याच्यात अनेक अनेक राग डोकावून जातात, पत्ताही लागत नाही.
हं.
<laughs> तर प्रत्येक रागाविषयी हा विचार केला गेला पाहिजे. तो विचार केव्हा येईल? जर तुम्हाला हे तीन राग माहिती असतील तेव्हा तुम्ही विचार करा.
हं.
भूप, देसकार, शुद्ध कल्याण, हे तीन राग ज्यांना माहिती आहेत तोच गायक सेपरेट ठेवू शकेल. नुसता भूप असेल, माहिती असेल, देसकार माहीत नसेल तर देसकारही त्याच्यात येऊन जाणार. लोक एवढी मेंढ घेतात भूपमध्ये, तरी शुद्ध कल्याण होऊन जातो, कळतच नाही.
हं.
कारण त्यालाच माहीत नसतं, तो जो गाणारा आहे त्यालाच माहिती नाही आहे की तो काय करतोय. आणि ही गोष्ट जेव्हा जाणकार लोकांना कळते तेव्हा ते काय चर्चा करतात, अरे याला तालीम नाही बरोबर, तालीम बरोबर नाही याचा अर्थ काय झाला, त्याचे गुरु पण बरोबर नाही. <laughs> गुरुला पण येत नाही, माहिती नाही लगाव असं. तर स्वर उच्चारामुळे राग बदलतात, ठीक आहे. त्याच्यानंतर राग स्वर वर्ज्य करून किंवा कोमल करून राग बदलतात किंवा राग निर्माण होतात म्हणूया. आणि एक राग दुसऱ्या रागाच्या अंगाने गाऊनही राग बदलतात. जसं विद्यार्थ्यांना मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे की तोडी राग हा श्रीरागाच्या अंगाने गायला जातो, गुजरी तोडी, मारवा. तर त्या पद्धतीने जर गायला तुम्ही भूपाल तोडी जर तुम्ही तोडी अंगाने गायलात तर त्याचे स्वरूप बदलणार नाही. नुसते स्वर नका बघू, स्वर बघितले तर सरळ कसं जायचं कसं यायचं एवढंच तुम्हाला लक्षात येईल. आता भैरव जर तुम्ही गायला, सरळ गायला भैरव, तर भैरव कधीच होणार नाही. तर भैरव गाण्यासाठी गुरुच्या मुखातून त्याने जसं चलन सांगितलंय, जसं वक्र चलन आहे, स ग म र, असाच उच्चार आहे त्याचा.
क्या बात है!
आता तुम्ही स रे ग म ग रे असं जर गायला तर आरू आरू तसा आहे. स रे ग म प ध प म ग रे, इथे जोगी आरू दिसायला लागला. स रे ग म प ध नि ध नि प द प म ग म ग रे ग स रे म नि गौरी दिसायला लागला. म्हणजे सरळ जर तुम्ही एखादा राग गात बसला तर तो राग तुम्हाला कधीही उभा राहणार नाही, तो तुमच्याकडनं व्यक्त होणार नाही. तर त्याच्यासाठी त्याचे उच्चारच तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. स स ग म द ब असं विराट स्वरूप त्याचं दिसायला लागतं उच्चारामुळे.
हम्म.
ग म तर हेच सगळ्या रागांच्या बाबतीत लागू पडतं. स रे असं गायलं तर दुर्गाही दिसणार नाही आणि हा पण नाही, केदार तर नाहीच नाही दिसणार. पण त्याचे उच्चार एवढे सिरियसली गायले पाहिजे. बंदिश लिहून झाली का?
हा.
बहार आए दादुर मोर पपिहरा, दादुर मोर पपिहरा, पियु की धुन सुनाए, बलमा बहार आए, बलमा बहार आए, दादुर मोर पपिहरा, दादुर मोर पपिहरा, पियु की धुन सुनाए, बलमा बहार.